तर मित्रांनो, महत्त्वाची अपडेट आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीसची. आता अपडेट म्हणजे काय नेमकं, तर मुंबई पोलीस शिपाईचं जे फिजिकल आता आहे, भरपूर विद्यार्थी हॉल तिकीटची वाट पाहत आहे आणि हॉल तिकीटची वाट पाहत आहे आणि पोट्ट्याला असं वाटलं की बा कधी हॉल तिकीट हे चालकचं ग्राउंड संपल्याशिवाय हॉल तिकीट येणार नाही आहे. ठीक आहे, तर आता ही सत्तावीस तारखेची अपडेट होती. यानं काय केलेलं आहे, जे ग्राउंड चालू आहे शिपायाचं, दोन दोन मैदानावर ग्राउंड चालू आहे, सर्वांना माहीतच असेल, घाटकोपर आणि अजून ते एक कवायत मैदान मुंबईमध्ये. तर दोन वि दोन ग्राउंडवर काय चालू आहे मैदान, आणि मैदान चालू आहे दोन ग्राउंडवर. तर यानं काय केलं, जे विद्यार्थी समजा बोलावले होते, समजा तीन तीन हजार विद्यार्थी बोलावले असेल एका एका ग्राउंडवर रोजचे किंवा चार चार समथिंग, तर त्यांना आता हजार हजार उमेदवारांची काय केलेली आहे, वाढ केलेली आहे. हजार उमेदवारांची वाढ केलेली, मी स्वतः सांगून राहिलो, याच्यात लिहिलेलं आहे, दाखवतो मी. सरळ माहीत आहे की बा एकोणीस तारखेपासून फिजिकल चालू झालं, एकोणीस जुलै दोन हजार चोवीसपासून हे फिजिकल चालू झालेलं आहे आणि हे फिजिकल चालणार आहे तीन ऑगस्टपर्यंत. हे इथं दिलेलं आहे, तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत हे फिजिकल चालणार आहे. आता काय केलेलं आहे माहिती आहे का यानं, म्हणजे तारीख कोणती आहे, कधीपासून हजार उमेदवार वाढले वाढवलेले आहे आणि भरपूर विद्यार्थ्यांना हॉल तिकीटसुद्धा आले असेल. आता एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस, म्हणजे ह्या एक ऑगस्टपासून जे फिजिकल चालू होणार आहे, तर एक ते तीन ऑगस्टपर्यंत फिजिकल म्हणजे इथे एंड आहे फिजिकलचा. तर ह्या दरम्यातले जेवढे विद्यार्थी बोलवले होते त्या उमेदवारांच्या संख्येत काय केलेली आहे, वाढ केलेली आहे. इथं पहा, संख्येत वाढ केलेली आहे आणि प्रत्येकी हजार कॅन्डिडेट वाढवलेले आहे. आता हजार कॅन्डिडेट कशासाठी वाढवले, बस झपकाने फिजिकल काय करायचं आहे, मोकळं करायचं आहे, फिजिकल घेऊन मोकळं करायचं आहे आणि येणारे जे मुंबई पोलीस शिपाई भरती आहे त्याचं फिजिकल करायचं आहे चालू, कारण की ऑगस्ट महिन्यात फिजिकल होईल सुरुवात. आता ह्या चालकवाल्यासाठी काही सूचना दिलेली इथं की बा काही विद्यार्थी ओरिजिनल काहीच नेत नाही आहे, सर्व झेरॉक्स नेत आहे. तर ओरिजिनल तुम्हाला कमीत कमी ओरिजिनल तिथं काय न्यायचं आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि लायसन, बाकीचे इतर डॉक्युमेंट ओरिजिनलच घेऊन जा. आणि इथं सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे सहा एम एमपेक्षा कमी असलेला स्पाईकचा शूज वापरा, म्हणजे पोट्टे मोठे मोठे खिडे असलेला शूज वापरू देत नाही, वापरते कोणी कोणी पण तिथं वापरू देत नाही, याची नोंद घ्या. ठीक आहे, आता हे होती अपडेट महत्त्वाची. आणखी महत्त्वाचं म्हणजे पहा, संपूर्ण लिस्ट इथे दिलेली आहे मुंबई पोलीस शिपाई दोन हजार बावीस तेवीसची चालकची भरती आहे काय, संपूर्ण लिस्ट इथे दिलेली आहे. आता लिस्टमध्ये ठीक आहे, काही विद्यार्थ्यांचं फिजिकल झालं, काही विद्यार्थ्यांचं जे चाळीस बेचाळीस भरपूर विद्यार्थी भेटले आणि भरपूर विद्यार्थ्याचे मेसेजसुद्धा आले की सर नोट्स पाहिजे. बरोबर, ज्या विद्यार्थ्यांना नोट्स पाहिजे आहे त्यांनी नोट्स म्हणजे कोणती, तर पोलीस भरतीची जी केची नोट्स. ठीक आहे, हजार प्रश्नांची नोट्स आहे आपली. ज्या विद्यार्थ्यांना नोट्स पाहिजे आहे त्यांनी शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे आणि हाच फोनपे नंबरसुद्धा आहे, दोन्ही एकच आहे. याच्यावर तुम्ही दीडशे रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवा. ज्या विद्यार्थ्यांना नोट्स पाहिजे दीडशे रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवा, दीडशे रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवा, लगेच तुम्हाला हजार प्रश्नांची P D F notes G केची तुम्हाला लगेच त्याच नंबरवर सेंड केले जाईल ज्या नंबरवरून स्क्रीनशॉट येईल. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की व्हिडिओ टाकल्याबरोबर झपकाने तुम्हाला काय नोटिफिकेशन आली पाहिजे. कारण की पोलीस भरतीचा फॉर्म भरला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे मित्रांनो, चला इथं थांबू. धन्यवाद.